अमरावती मध्यवर्ती कारागृहातील कैद्याजवळ पुन्हा 2 मोबाईल आढळले. अतिशय धक्कादायक बातमी आपण पाहतोय. कारागृह प्रशासनाच्या चौकशी दरम्यान हा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. यामुळे मध्यवर्ती कारागृहातील सुरक्षा व्यवस्था पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. याआधी 5 तारखेला आपण पाहिलं होतं, कारागृहातील अंडा सेलमधील कैद्यांजवळ चक्क आयफोन आढळून आला होता आणि या प्रकरणी परवेज दशवेज खान आणि दस्तगीर गफूर शहा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
जेलमध्ये जेव्हा अचानकपणे चेकिंग केलं, सरप्राईज चेकिंग केलं, त्यावेळी त्यांना त्या ठिकाणी 3 मोबाईल आढळून आले. या प्रकरणी 5 तारखेला फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात त्यांच्या हद्दीमध्ये हे तुरुंग येत असल्यामुळे त्या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे 2 आरोपितांविरुद्ध. आणि त्याच घटनेसंदर्भात त्यांनी आणखीन चेकिंग सुरू ठेवलं होतं. तर 7 तारखेला त्यांना आणखीन 2 मोबाईल मिळालेले आहेत. या प्रकरणी आणखीन एक आरोपी त्यात वाढलेला आहे. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याचे अधिकारी अधिकचा तपास, पुढचा तपास, तांत्रिक बाबी आणि प्रत्यक्ष तपास या दोन्ही गोष्टींच्या आधारे करत आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.